उबाठाच्या गटप्रमुखांचा एक सर्वे समोर आलाय. त्याच्या आधारे आम्ही ही विश्लेषणात्मक बातमी करतोय. एकनाथ शिंदेंनी पैशांसाठी आणि सत्तेसाठी गद्दारी केली असं उद्धव ठाकरे आजतागायत म्हणत आले. त्याला उत्तर देताना आम्ही पक्ष वाचवण्यासाठी हा उठाव केला यावरच एकनाथ शिंदे ठाम राहिले. उद्धव ठाकरेंनी पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधलेला शिवसैनिकांना आवडला नाही म्हणून सामान्य शिवसैनिकांच्या हितासाठी आम्ही शिवसेनेला मुक्त करून भाजपसोबत गेल्याचं ते सांगत राहिले. पण नुकत्याच उबाठाकडून झालेल्या शिवसर्वेक्षणात काँग्रेससोबत गेल्याचं उद्धव ठाकरे समर्थकांनाही आवडलं नव्हतं आणि ते महापालिका निवडणूक स्वबळावर लढवावी अशी मागणी करत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे उबाठा गट कदाचित मुंबई महापालिका स्वबळावर लढवेलही, पण यावरून एकनाथ शिंदेंचा उठाव योग्यच होता हे सिद्ध होतं. एकनाथ शिंदेंनी उठाव करून खरंच shivsena हा महत्त्वाचा पक्ष संपवण्यापासून कसा वाचवला आणि उद्धव ठाकरेंनी तो पक्ष कसा संपवला असता आणि त्याला हे सर्वेक्षण कसा आधार देतं तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्रथमेश आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. गद्दार म्हणून हिणावल्या गेलेल्या एकनाथ शिंदेंचीच भूमिका योग्य होती असं उबाठा गटानेच केलेल्या सर्वेतून समोर येत आहे. या सर्वेदरम्यान मुंबईतील गटप्रमुखांनी shivsena काँग्रेससोबत गेल्याचं शिवसैनिकांना आवडलं नव्हतं आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवाव्या असं सांगितलं. याचाच अर्थ जेव्हा उद्धव ठाकरेंनी सत्तेसाठी काँग्रेससोबत हातमिळवणी केली ते सामान्य शिवसैनिकाला कधीच रुचलं नव्हतं. अनेकांच्या मनात बाळासाहेबांचे ते काँग्रेसबद्दलचे उद्गार आले असतील, पण पक्षप्रमुखांच्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी शिवसैनिक शांत राहिले आणि जे होतंय ते निमूटपणे पाहत राहिले. एक निष्ठावंत कार्यकर्ता हीच भूमिका घेणार. पण याच शांततेचं नंतर अस्वस्थतेत रूपांतर झालं आणि नंतर ते वादळात होण्याची शक्यता होती जेव्हा shivsena शिवसैनिकांची राहिलीच नाही. ती पूर्णपणे काँग्रेसच्या दावणीला बांधली जात होती. एकनाथ शिंदे हे सगळं पाहत होते. शेवटी त्यांनी परिणामांची पर्वा न करता बाळासाहेबांनी तळागाळात रुजवलेल्या शिवसेनेला वाचवण्यासाठी अभूतपूर्व उठाव केला. खरं तर शिवसैनिकांच्या मनातली खतखत ओळखायला हवी होती ती शिवसेनेच्या प्रमुख असलेल्या उद्धव ठाकरेंनी. उलट शिवसैनिकांनी ठाकरेंना शिवसेनेच्या आणि शिवसैनिकांच्या होणाऱ्या कुचंबणेबद्दल सावध करण्याचा प्रयत्न केला, पण सत्तेच्या नशेत हरवलेल्या आणि मीच म्हणेन ती पूर्व दिशा अशा वृत्तीच्या ठाकरेंपर्यंत शिवसैनिकांची साथ कधी पोहोचलीच नाही. ही खतखत व्यक्त झाली एकनाथ शिंदेंकडे, कारण वर्षा आणि मातोश्रीची दारे नसली तरी एकनाथ शिंदेंच्या घराची दारे शिवसैनिकांसाठी सताड उघडी असायची. त्यांनी शिवसैनिकांची भावना समजून घेतली आणि त्यांना जाणीव झाली की शिवसेनेची पार वाताहत होते. काका sharad pawar आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मागे लागून उद्धव ठाकरेंनी सत्तेची भूक तर भागवली, पण पक्षाला गहाण ठेवलं होतं. मग आनंद दिघेंच्या मुशीत तयार झालेल्या या कार्यकर्त्याने जी shivsena आनंद दिघेंनी वाढवली त्या शिवसेनेला वाचवण्याचा विडा उचलला. आपली राजकीय कारकीर्द पणाला लावून प्रचंड मोठा धोका पत्करून त्यांनी बंड केलं आणि संपत चाललेल्या शिवसेनेला वाचवलं.
भाजपसोबत हातमिळवणी केली, मुख्यमंत्री होऊन शिवसेनेला नवसंजीवनी दिली आणि ते दोन्ही निवडणुकांमधून दिसून आलं. एकनाथ शिंदेंची shivsena खरी हे न्यायालयानेच नाही तर सामान्य जनतेनेही मान्य केलं. पण त्याचवेळी uddhav thackeray अस्तित्वाची झुंज देत आहेत. आता त्यांना आठवतंय हिंदुत्व आणि मराठी माणूस. मागच्या आठवड्यात दादरला जाऊन तिथल्या हनुमान मंदिरासाठी उद्धव सेना रस्त्यावर उतरली होती. पण हे चित्रच हास्यास्पद होतं. ज्या नवनीत राणांना त्यांनी मातोश्री बाहेर हनुमान चालिसा म्हटली म्हणून जेलमध्ये टाकलं होतं, त्याच ठाकरेंना आता हनुमान आठवले आहेत. सत्तेसाठी लाचारी काय असते ते त्यांनी यातून दाखवून दिलं. हनुमानावर एवढीच श्रद्धा होती तर मग नवनीत राणांना जेलमध्ये का टाकलं? एकनाथ शिंदेंनी छान टोला लगावला या त्यांना. हिंदुत्व म्हणजे काय टी शर्ट आहे का, कधीही बदलायला आणि कधीही घालायला? खरंच आहे. उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व किती तकलादू आणि स्वार्थी आहे हे लोकसभा निवडणुकीतून दिसून आलंच. शिवाय ज्या नोमानींनी आपल्या मागण्या मांडल्या त्यावेळी ठाकरे ब्र शब्दही बोलले नव्हते, हे देखील महाराष्ट्राने पाहिलंय. आता महानगरपालिका निवडणुकीत उबाठा गटाने स्वबळावर निवडणूक लढवावी असं त्यांचे गटप्रमुख म्हणत आहेत. पण स्वबळावर लढवण्यासाठी लागणारं बळ आहे का त्यांच्याकडे? आता तर त्यांना महानगरपालिका वाचवण्यासाठी मोठी धडपड करावी लागणार आहे. पण shivsena कोणाची हे शिंदेंनी दाखवून दिल्यामुळे मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा हा सामना होणार नाहीये. ही निवडणूक आता एकतर्फी होणार आहे. कारण शिवसेनेने गेल्या 3 दशकात मराठी माणसासाठी नेमकं काय केलं याचा लेखाजोखा त्यांना आता मांडावा लागणार आहे आणि ते अवघड आहे. मराठी माणूस मुंबईबाहेर का फेकला गेला याचंही उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. उबाठा गटाचे गटप्रमुख यावर काय उत्तर देणार हे देखील पाहावं लागणार आहे. सत्तेसाठी ज्या काँग्रेससोबत गेले त्यांच्यासोबत आता राहावं की नाही असा त्यांना प्रश्न पडलाय. कारण या सर्वेक्षणातून त्यांनाही कळून चुकलंय की शिवसैनिक हा त्या निर्णयामुळे आजही नाराज आहे. अशा वेळी प्रश्न पडतो की एकनाथ शिंदेंनी केली ती गद्दारी की शिवसेनेचं अस्तित्व वाचवण्यासाठी केलेला उठाव? एकनाथ शिंदेंनी बंड केलं नसतं तर shivsena वाचली असती? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.